डॉक्टर वाघडकर हॉस्पिटलच्या वतीने पोलीस बांधवांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. पोलीस बांधवांसह इतर कर्मचाऱ्यांनी दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. शहरातील संकल्प फाउंडेशन, डॉक्टर वाघडकर जनरल हॉस्पिटल व वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने सुरक्षित समाजासाठी सक्षम पोलीस आणि सक्षम पोलिसांसाठी उत्तम आरोग्य हेच आपले ध्येय घेऊन कोपरगाव शहर व तालुका पोलीस कर्मचारी व त्यांच्या कुटुंबाकरिता मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात संपन्न झाले आहे. या शिबिराचे उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर राजेंद्र वाघडकर, पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, एस आर पवार, कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष युसुफ रंगरेज आदीसह पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, नागरिक, डॉक्टर वाघडकर हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरात बॉडी मास इंडेक्स, रक्त शर्करा प्रमाण, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासणी या तपासणी होऊन निरोगी जीवनशैलीबद्दल व आहाराविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केल्याबद्दल पोलीस प्रशासनाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी डॉक्टर राजेंद्र वाघडकर यांचे आभार मानले. शहर पोलीस ठाण्यात आयोजित केलेल्या शिबिरात सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. यावेळी डॉक्टर वाघडकर यांनी वैद्यकीय तपासणी अहवाल बघत सल्ला मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुनील चव्हाण तर आभार पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे यांनी मानले.
आज इथे संकल्प फाउंडेशन कोपरगाव, वाघडकर जनरल हॉस्पिटल, वृंदावन डायग्नॉस्टिक सर्व्हिसेस व महाराष्ट्र पोलीस कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य शिबिर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर आयोजन करण्याचे जे मेन उद्देश आहे, त्यामध्ये आपण पोलीस कर्मचाऱ्यांचे आरोग्याचे तपासणी आपण इथे करणार आहोत. आपण वाघडकर जनरल हॉस्पिटलतर्फे संकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून वेगवेगळे शिबिरं घेत असतो. आता कोपरगाव पोलीस स्टेशनला हे आपले दहावे बारावे शिबिर आहे. आपण शासकीय कर्मचारी, एल आय सी ऑफिस, ब बस डेपो येथे यापूर्वी वेगवेगळे शिबिरं घेतलेले आहेत. ह्या शिबिरात घेण्याचा उद्देश की आपण बघतो दैनंदिन जीवनामध्ये पोलीस कर्मचारी हे फार व्यस्त असतात, त्यांचं ड्युटी शेड्यूल फार वेगळं असतं. आपण जरी म्हटलं की त्यांची ड्युटी शेड्यूल आठ तास बारा तास आहे, परंतु त्यांना अगदी चोवीस तास झटावं लागतं. आणि हे पोलीस कर्मचारी, पोलीस बांधव आपल्या नागरिकांसाठी ज्यावेळेस धावपळ करतात, पळतात, त्यावेळेला स्वतः त्यांच्या आरोग्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होताना दिसतं. म्हणून आम्ही वाघडकर जनरल हॉस्पिटलतर्फे ठरवलं की आपण पोलीस स्टेशनला जाऊन आपल्या पोलीस बांधवांची तपासणी करूयात.
आपण बघतो की या दगदगीच्या जीवनामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना इच्छा असूनही हॉस्पिटलपर्यंत पोचायला अडचण होते किंवा वेळ मिळत नाही, कळत न कळत दुर्लक्ष होत आहे. म्हणून आपण आज हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांच्या पूर्ण तपासण्या करणार आहोत. या तपासण्यांमध्ये आज आपण त्यांचा ब्लड प्रेशर तपासणी, electrocardiogram, pulmonary function test, body mass index ह्या सगळ्या तपासण्या इथे करून घेणार आहोत. पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये किंवा कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये रोजच्या दग दगीच्या जीवनामध्ये दिवसेंदिवस मधुमेह, हृदयरोग, उच्च रक्तदाब यासारख्या व्याधींचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. असे व्याधी ज्यावेळेस आपण असे प्री हेल्थ चेकअप करतो त्यावेळेला वेळेस त्याचं निदान होतं. निदान झाल्यामुळं पुढचे उपचारही लवकर होतात. त्यामुळे ह्या रुग्णांचं किंवा ह्या व्यक्तींचं आयुष्य वाढण्यासाठी मदत होते. म्हणजेच हॉस्पिटलच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या ह्या शिबिराच्या माध्यमातून कुठेतरी कोणाची क्वालिटी ऑफ लाईफ सुधारावी हा एक उद्देश आहे. तसेच या शिबिराच्या माध्यमातून आज आपण त्यांना मार्गदर्शन करणार आहोत की हेल्दी लाईफस्टाईल काय असते. जे उदाहरणाखातीर सांगितलं की एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याची डेला ड्युटी आहे आणि त्याला नाईटलाही ड्युटी करायला लागली तर त्याची झोप पूर्ण होत नाही, जेवण वेळेवर नसतं. मग यातून जे काही व्याधी उद्भवतात किंवा जे काही प्रॉब्लेम तयार होतात त्याला आपण अगदी सायंटिफिक वेने कसं टॅकल करू शकतो. तुमची रात्रीची झोप झाली नसेल तर तुम्ही दिवसा झोप कशी घेऊ शकतात, जेवणाच्या वेळा कशा सुधारू शकतात, आपल्या व्यस्त जीवनातूनही तुम्ही मेडिटेशन किंवा योगा कमी वेळेमध्ये कसं आपण घडवून आणू शकतो याचं हे मार्गदर्शन आज आपण हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि संकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून करणार आहोत. आज माझी सर्वांना विनंती आहे, आव्हान आहे की जास्तीत जास्त पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि ह्या हॉस्पिटलतर्फे जे आपण प्रोग्राम राबवत आहे त्याचा पूर्णपणे लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सध्या हृदय सध्या सध्या हृदयविकाराचे झटक्याचे प्रमाण जास्त वाढलेले, काय नेमकं कारण?
आता त्याच्यातच तुम्हाला वाटतं.
आपण जर बघितलं तर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये एक प्रॉपर जेवण म्हणजे जेवण वेळेवर, पौष्टिक आहार आणि झोप, झोपेचं फार महत्त्व आहे. ज्यावेळेस आपण दिवसभर काम करतो तर आपल्या मेंदूला, आपल्या शरीराला आरामाची गरज असते. ज्यावेळेला ही गरज पूर्ण होत नाही त्यावेळेला अशा व्याधींचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून आपलं जेवण, आहार, व्यायाम ह्या गोष्टींचं व्यवस्थित पालन केलं तर ह्या आजारांना आपण सहज आपल्यापासून दूर ठेवू शकतो.
बसल्या बसल्या दोन तीन त्यांच्याकडे ब्लड चेकिंगसाठी सॅम्पल आले होते, त्याचे आम्हाला त्यांनी नमुने दाखवले. नमुन्यांमध्ये जवळजवळ तीन ते चार पेशंट हे कॅन्सरचे होते. ते बोलले माउथ कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं आपल्याला समजत नाही, आपण म्हणजे पूर्ण लास्ट स्टेजला येईपर्यंत आपल्याला समजतं अरे आपल्याला कॅन्सर झालाय. आपल्याला जर आता सांगितलं तुम्हाला कॅन्सर झाला, तुम्हाला कसं वाटेल? तुमची रिएक्शन पूर्ण वेगळी असते.
मग ह्याच गोष्टी जर आपल्याला पहिल्या वेळेस म्हणजे फर्स्ट टाइम म्हणा कमी वेळेत जर समजल्या तर त्याला आपल्याला क्युअर करणं काय होतं, सोपं होतं. म्हणून आपली आरोग्याची तपासणी करणं हे खूप गरजेचं. आम्हाला तेव्हा समजलं, तेव्हा त्या आमचा विषय झाला की आपण पण पोलीस स्टेशनला एक असा मेडिकल कॅम्प ठेवू जेणेकरून लोकांना त्यांच्या तब्येतीविषयी कमीत कमी सूचना तरी समजतील काय झालंय. बऱ्याच वेळेस आपण म्हणतो की म्हातारपणी आपल्याला हार्ट अटॅक येतात वगैरे, म्हणजे आधी समज असा होता की उतार वयात हार्ट अटॅक येतात, म्हणजे ब्लॉकेजचं प्रमाण जास्त असतं. पण आता तुम्ही जर समाजात बघितलं असेल तुमच्या वेळेस बऱ्याच वेळेस लोक म्हणतात अरे हा तर खूप तरुण होता, हार्ट अटॅक आला. म्हणजे कमी वयात पण आता हार्ट अटॅकचं प्रमाण, म्हणजे असं काही नाही वयाचं लिमिट नाही हार्ट अटॅक वगैरे येण्यासाठी. आणि जेव्हा हार्ट अटॅक येतो, जेव्हा घरातला माणूस एखाद्या कुटुंबातला वारतो तेव्हा त्या कुटुंबावरती एवढी मोठी गरज येते की ते कुटुंब पूर्ण सैरवैर होऊन जातं की आता करायचं काय, कारण करता पुरुषच त्यांचा गेलेला असतो. म्हणून ह्या गोष्टी जर सपोज आपल्याला आधी समजल्या तर आपण त्याच्यावरती जे तुम्हाला मेडिकल म्हणजे जे औषध वगैरे घेता येतील त्याच्यावर म्हणजे त्याचं प्रमाण कमी करता येईल किंवा त्याच्यावरती तुम्हाला लवकर अंमलबजावणी करता येईल किंवा तो बरा करता येईल, जेणेकरून तो करता पुरुष समाजातला टिकला पाहिजे, ते कुटुंब टिकतं त्याच्यावरती. म्हणून हा मेडिकल कॅम्प करण्याचा आमचा उद्देश होता आणि त्यावेळेसपासून आमचं ठरलेलं होतं, म्हणून आज हे आयोजन केलंय. एक म्हणतो आपण माणूस धावत राहतो नोकरी वगैरे, पोलिसांचं कसं आहे, आपलं उदाहरण काय, पोलिसांची झोप होत नाही. रात्री आम्हाला मला फोन आला अडीच वाजता की एक महिला सापडली म्हणून. मला आता महिला सापडली ती काहीच बोलत नाही, ती काही गोष्ट सांगत पण नाही, माहिती पण देत नाही. महिला पण अवेलेबल नव्हती आमच्याकडे, लेडीज कॉन्स्टेबल पण नव्हते. शेवटी पोलीस पाटील बोलून घ्यावं लागेल, महिला पोलीस पाटील बोलून आम्हाला ते महिला काहीच नाव म्हणजे नाव पण सांगत होते, त्याच्यात आमची पूर्ण रात्र गेली. म्हणजे झोप न होण्याचं हे पण एक कारण असतं. त्यामुळे मला पहिला फोन आला डॉक्टरांचा आला की मेडिकल कॅम्प आयोजन केला आहे. अशा भरपूर गोष्टी असतात पोलिसांच्या. म्हणून आपण आपण आपल्या शरीराची काळजी घेऊन मेडिकल तपासणी करून घ्या, तुम्ही तुमची करा, कुटुंबियांची करून घ्या. कोणाला काय होईल हे आजकाल जेव्हापासून कोविड आला तेव्हापासून आपल्याला म्हणजे मोठे मोठे श्रीमंत लोक मेले, श्रीमंत लोक जास्त मेले. म्हणजे असं काही नाही की पैसा असेल तर तुम्ही खूप जगू शकता, असा काही विषय नाही. इव्हन बॉडी आवरण्यासाठी त्यांचे म्हणजे अंत्यसंस्कारासाठी पोलिसच होते, दुसरे कोणी नव्हते अवेलेबल, नगरपालिका आणि पोलीस, त्या लोकांनी जास्त तेव्हा धावपळ केली. इव्हन स्वतःचे कुटुंबीय सुद्धा येत नव्हते अंत्यसंस्कार करण्यासाठी. मग त्यावेळेस समजलं की हो आपली हेल्थ खूप महत्वाची आहे, हेल्थ is wealth. म्हणजे तुमचं आरोग्य असेल, तुम्ही चांगले असाल तरच तुम्ही काम करू शकता. म्हणून तुमच्या शरीराची काळजी तुम्ही घेतली पाहिजे आणि तुमच्या तपासणी वगैरे करून त्यामुळे जास्तीत जास्त जास्त लोकांनी आपली वैद्यकीय तपासणी करून घ्यावी हीच अपेक्षा व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला नंतर अमूल्य वेळ दिला आणि मोफत शिबिराचे आयोजन केले, त्यासाठी डॉक्टर वारुकर सरांचे thanks आणि त्यांच्या टीमचे आभार व्यक्त करतो.